यानंतर बातमी आहे पावसाची. मागील 6 महिन्यांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्यातच आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग करून शेती उत्पादन वाढवू पाहणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जेऊर इथल्या एका शेतकऱ्यानं आपल्या 2.5 एकर क्षेत्रामध्ये केळीची लागवड केली होती. केळीचं पीक चांगल्या पद्धतीनं आलं होतं, मात्र ऐन बहरात असलेल्या या पिकाला अवकाळी पावसाचा फटका बसला. या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असलेल्या 24,000 केळीच्या झाडांपैकी 600 ते 700 केळीच्या झाडांचं नुकसान झालंय.
माझ्याकडे 2400 झाडं आहेत, त्यातले आता जवळजवळ 700 ते 800 झाडे 4-5 दिवसापूर्वी अतिवृष्टी पावसामुळं आणि वादळामुळं पडलेले आहेत. ते फळं आता काढणीला आलेले आहेत, ते मार्केटमध्ये गेली असती, पण आता ते सगळे पूर्णपणे खराब झालेले आहेत. आता त्याला व्यापारी कोण येत नाही पडलेल्या झाडांना. याचं मला जवळजवळ 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे माझं. ते शासनाकडून मला मदत मिळावी. बरं, त्याला उत्पादन खर्च जवळजवळ एक एकरासाठी 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च येतोय उत्पादनाला, आणि आत्ता हार्वेस्टिंगला आलेला माल असा पडला तर त्याचा काहीच उपयोग नाही आता.